महिला व बालविकास विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ अहमदनगर यांच्या अंतर्गत हिरकणी लोकसंचलित साधन केंद्र पाथर्डी यांच्या वतीनं मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पांतर्गत बचत गटाच्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन, विक्री आणि विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक दहा मार्च ते बारा मार्च दरम्यान आप्पासाहेब राजळे मंगल कार्यालयामध्ये संपन्न झालेल्या या महोत्सवामध्ये पाथर्डी तालुक्यातील बचत गटाच्या महिला भगिनींनी सहभाग नोंदवत उत्स्फूर्तपणे आपल्या उत्पादनाचे स्टॉल या ठिकाणी लावले होते. या स्टॉल्सला अनेक मान्यवरांनी भेट देत बचत गटाच्या उत्पादनांची खरेदी केली व महिलांच्या कार्याबद्दल त्यांचे कौतुकही केले. केंद्र व राज्य शासनाने महिलांना बचत गटाच्या माध्यमातून उद्योग व व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहनपर निधी उपलब्ध करून दिला आहे. याशिवाय महिलांना दैनंदिन बचतीची सवयही लागली आहे. याच माध्यमातून ग्रामीण भारतातून देशाची अर्थव्यवस्था बळकट होत आहे. देशामध्ये पुरुषांसोबत महिलांना देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये समान संधी उपलब्ध झाली तर देशाची अर्थव्यवस्था बळकट होण्यास हातभार लागेल. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट हरिहर गर्जे, हिरकणी साधन केंद्राचे अध्यक्ष भारती असलकर, व्यवस्थापक बाबासाहेब बांगर, संजय गर्जे यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला भगिनी हजर होत्या.
आणि शहरी भागामध्ये दीडशे गट आहेत. याचं काम करत असताना बचत गटातील महिलांना स्वतःचा स्वयंरोजगार व रोजगार उपलब्ध असावा या दृष्टीने हा महोत्सव ठेवलेला आहे. आणि या महोत्सवासाठी पाथर्डी तालुक्यातील ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या काही महिलांनी गटामधून काही व्यवसाय चालू केलेले आहेत, काही प्रोडक्ट चालू केलेले आहेत आणि त्याला हे विक्री सेंटर उभा केलेले आणि या विक्री केंद्रामधून त्या महिलांना पाठबळ भेटावं यासाठी इथे आज आपण हा तीन दिवसीय महोत्सव ठेवलेला आहे.
तीन दिवशी आयोजन केलं आहे. तर या तीन दिवसामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन केलं असून पहिल्या दिवशी स्टॉलचं लावणं आहे, त्यानंतर विक्री आहे आणि आजचा हा आपला दुसरा दिवस आहे. तर या दुसऱ्या दिवशीमध्ये सत्रामध्ये ज्या काही स्टॉल बरोबर आपल्या आरोग्यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे त्यासाठी तृणधान्य महोत्सव आपण तो आयोजित केला आहे. यामध्ये जेणेकरून आपण पूर्वी जे काही खाद्य होतं आपल्यामध्ये पूर्ण गावरान पद्धतीचं होतं आणि त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहायचं, तर त्याचा संदेश देण्यासाठी आज आपण तिरंगा थाळी एक रेसिपी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या लहान लहान मुलांना जर त्यांच्या कलागुणांना जर आपण वाव दिला तर त्यांना एक पुढं आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारची संधी निर्माण होईल यासाठी आपण त्यांच्यासाठी पण आज एक संगीत स्पर्धा आणि गायन स्पर्धा विविध स्पर्धांचं आयोजन केलं आहे. त्याचबरोबर आज आपण जे काही महिला बचत गट आहे, कोणतीही महिला आपण प्रत्येक वेळेस असं म्हणतो की पुरुषाच्या पाठीमागे जे काही सहकार्य असतं म्हणजे महिलेचं असतं, परंतु असं नाहीये. दोन्ही गोष्टी जर सारख्या असतील तर ती गोष्ट कोणालाही साध्य करता येते. तर याच अनुषंगाने आमच्या जे काही महिला बचत गट तालुक्यामध्ये दहा ते बारा वर्षापासून चालू आहे, याच्यासाठी आम्हाला पुरुषांचा पण सहकार्य लाभलेला आहे प्रत्येक गावामधून. तर त्या अनुषंगाने आज आम्ही त्या पुरुषांचा सन्मान सोहळा पण आज आपण इथं आयोजित केला आहे.
बैठ S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.